तर मित्रांनो नमस्कार. आज आम्ही 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आम्ही जंगल सफारीला निघालेलो आहे आणि आज आम्ही जंगलामध्ये मेडसिंग वृक्षाच्या शोधामध्ये आलो मित्रांनो. तर मेडसिंग हा जो वृक्ष आहे, वनौषधी आहे, ही आपल्या भागामध्ये दुर्मिळ वनस्पती आहे. मोजके असे काही काही भागामध्ये तिचे झाडं आहेत त्या औषधीचे. तर आपण आता तिला शोधू. आमच्या जवळच झाड आहे. मेडसिंगचं झाड कसं असते हे आमच्या परिसरातील बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. ती एवढं औषधीय गुणधर्माचं झाड आहे की त्याचा आपण कशासाठी उपयोग करू शकतो आपण पाहू शकतो. आज माझ्यासोबत आहेत आमचे हकीम मित्र जयपालजी भोपे आणि आपण त्यांच्यासोबत आता जात आहोत जंगलामध्ये. तर मित्रांनो, वनस्पतीची माहिती देताना अनेक लोकांकडून आपण त्यांचा अनुभव घेतो की हे जे झाड आहे कोणकोणत्या आजारावर तुम्ही याचा उपयोग करता. तर अनेक लोक आपल्याला अनेक आजाराशी संबंधित त्याचा नवनवीन पद्धतीच्या मेडिसिन म्हणजे अनेक औषधीचे काहीचे पानं, काहीचे मुळं, काहीच्या साली ह्या अशा औषधीचा ते वापर करतात आणि एकत्र करून जास्त गुणधर्म त्याच्यामध्ये तयार करून ते अनेक आजारावर, दुर्लभ आजारावर ते ट्रीट करतात मित्रांनो. तर आज आपण असाच एक वृक्ष जो आहे मेडसिंग, त्याला आमच्या भागामध्ये मेडसिंग म्हणतात. तिचं पुस्तकीय नाव आहे मेडसिंगी आणि मेडसिंगीच्या नावाने हा वृक्ष ओळखला जातो मित्रांनो. तर आपण आता पाहू शकता, आपण जवळ आलेलो आहे आणि हे आपल्याला मेडसिंगचं झाड मिळालं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मेडसिंगचं झाड बघितलं आहे. आता हे जे आहे हे मेडसिंगचं झाड आहे, हे पाहू शकता आपण. आणि मेडसिनचे झाड कसं असते, त्याची साल कशी असते, त्याचे पानं कसे असतात तुम्हाला मी दाखवत आहे आता. तर मित्रांनो, मेडसिंगाचं याचं नावही असं मोठं आश्चर्यजनक नाव पाडलं लोकांनी. काही काही ठिकाणी त्याला याच्या ज्या शेंगा असतात, आता ह्या ठिकाणी शेंगा आहेत, तर तुम्हाला मी मित्रांनो शेंगा दाखवतो. तर ह्या शेंगा आहेत, ह्या मेंढ्याच्या शिंगासारख्या शेंगा आहेत ह्या, बघू शकता. मेंढ्याचे जे शिंग असतात एडक्याचे, मेंढ्याच्या शिंगासारखे असल्यामुळे त्याचं नाव मेडशिंग पाडलं म्हणतात. आणि म्हणून ह्या झाडाचा जो उपयोग आहे तो परिचय जो आहे, ह्या झाडाचा जो परिचय आहे तो मेडसींग म्हणून आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता याचे ही पानं आहेत. हे पानं सीसमच्या पाल्यासारखी आहेत आणि या पाल्याचा सुद्धा औषधी उपयोग आहे मित्रांनो. ही साल आहे, ही सालीचा सुद्धा औषधीय उपयोग आहे. आणि हिच्या तर मित्रांनो, आमच्यासोबत आज हकीम आहेत जयपाल भाऊ भोपे. ते कशावर ह्या झाडाचा उपयोग करतात ते आम्हाला सांगतील. परंतु तुम्हाला हे झाड कसं ओळखायचा याची मी तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. हे जे झाड आहे, ह्या झाडाची जे पानं आहेत हे सीसमच्या पानासारखे असतात, पण थोडे छोटे आहेत. पान सेम लगभग तसंच आहे आणि सीसमच्या झाडाच्या सारखा ज्याचा बुंधा असते. याची ओळख म्हणजे याचे जे फुलं आहेत, हे फुलं आता एप्रिलमध्ये याला फुलं येणार आणि फुलं खूप सुवासिक असतात. तुम्ही ह्या झाडाच्या परिसरातून जर गेले तर तुम्हाला खूप याचा सुगंध येईल फुलांचा. आणि एक दुसरी तिसरी ओळख म्हणजे ह्या झाडाची शेंग तुम्हाला आता मी दाखवली की ह्या झाडाची जी शेंग आहे ती मेंढ्याच्या शिंगाच्या सारखी अशी वाकडी असते मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ह्या झाडाची ओळख आहे आणि आपण पाहू शकता. आणि हे झाड आमच्या भागातील हकीम जयपाल भाऊ कशा पद्धतीनं करतात आपण ते सुद्धा माहिती देतील. तर आपण जयपाल भाऊ भोपेसीन आपण विचारून घेऊ की भाऊ, हे मेडसिंगचं झाड आहे ना?
हो.
तर तुम्ही कशा पद्धतीने हिचा आजपर्यंत औषध म्हणून उपयोग केल्या?
हिचा मी त्या आपला टोंगरा कंबरपाट दुखते.
कोणत्या आजारावर, म्हणजे पायदुखी कंबरदुखीवरती?
त्याच्यावर मी हे औषधी चालवलेली आहे. पण याच्यात मी जुना गोड
म्हणजे याचा पानाचा उपयोग करता की साल?
सालेचा उपयोग केला आहे.
अच्छा, सालीचा.
का साल ते त्या जुना गुळात आणि चनोलीचा चूर्ण आणि बाव्याची शेंग याचा एकत्र म्हणजे मिक्सर करून सानी तिच्या आपण आपला तो मोठा चणा आहे त्या चण्यावाल्या गुड्या बनवतो.
बहाव्याची शेंग.
आणि जे म्हणजे हे लकव्यानं जे आजारी असतात त्या लोकांचा म्हणजे जे म्हणजे काही असा प्रकारचा असा म्हणजे लकवा आहे, पण ज्याचा तो लकवा ह्या प्रकार याच्यावर चालणारा असाल त्याचा तो लकवा तो म्हणजे आटोक्यात येत असते.
बसते. अच्छा अच्छा.
आणि काही काहीचा आटोक्यात येत नाही. असा माझा ह्या मेडसिंगाविषयी माझा अनुभव आहे.
त्याच्यानंतर अच्छा, तर मित्रांनो, यांची आमची झाडपट्टीची भाषा आहे, तुम्हाला समजलं नसेल. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या झाडाची जी साल आहे ह्या झाडाची साल न्यायची आणि याच्यामध्ये छोटी चनोली असते, म्हणजे चण्याचाच प्रकार आहे, छोटा असते सफेद, तर त्याचा बेसन लावायचा, म्हणजे चून, आणि ते चनोलीचं बेसन आणि ह्या झाडाची साल जसा म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे, जशा गोळ्या बनवायच्या आहेत, आणि त्याच्यामध्ये गूळ, जुना जुना गूळ घ्यायचा आणि बहावा जो असते त्या बहाव्याची शेंग, हे सर्व मेडिसिन ते एकत्र करायची आणि त्याच्या मिनिमम आपण ज्या गोळ्या खेळतो, काचाच्या ज्या गोळ्या असतात त्याच्यापेक्षा छोट्या थोड्या लहान गोळ्या एकत्र करायच्या आणि ते कोणी लकव्याच्या आजारी असतील, कोणी आर्थरायटिस असेल, ज्याचे हातपाय सांधेदुखीचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, त्याच्यावर ते चालवतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं नवीन नवीन नुकशे आपल्याला माहीत नाही ह्या भागात काय काय वनस्पतीवर काय काय लोक औषधोपचार लोकांवरती करतात. तर माझा उद्देश एक आहे की ह्याच माध्यमातून हे जे औषधोपचार आहे हे लुप्त न होता ते पुढच्या पिढीलासुद्धा माहिती मिळाली पाहिजे की हे झाड कशावरती चालतं. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला परत ह्या झाडाचा गुणधर्म सांगतो की हे जे झाड आहे, ह्या झाडाची जी पानं आहेत मित्रांनो, तर ह्या पानाचा जो उपयोग आहे हा आपल्याला मूळव्याध, ज्याला मूळव्याधीची सवय आहे, त्याला हिंदीमध्ये आपण बवासीर म्हणतो, तर त्याच्यासाठी मित्रांनो हा झाडची जे पानं आहेत मूळव्याधीच्यासाठी ह्या झाडाची पानं आपण उकडून घ्यायची आणि त्या पानाचा रस आपण प्यायचा एक एक कप. जर एक चतुर्थांश पाणी, जसं एक ग्लास आपण पाण्यामध्ये उकळलं तर एक चतुर्थांश भाग पाणी ठेवून तो सकाळी उपाशापोटी पिणे आहे. तर याच्याने तुमचा मूळव्याधीचा त्रास मित्रांनो बंद होणार आहे. याच्यानंतर ज्या कोणाला अर्ध डोकेदुखीचा त्रास असेल, अर्ध डोकेदुखीसाठी सुद्धा ह्या झाडाच्या जे पानं आहेत, हे झाडाचे पान आणि ह्या झाडाच्या मुळीची साल, लक्षात घ्या मित्रांनो, ह्या झाडाचं पान आणि मुळीची साल हे एकत्र घ्यायची आणि यांना कुटून भिजू घालायचा आणि ते 2 तासानंतर, 3 तासानंतर तो पाणी प्यायचा, सकाळी आणि संध्याकाळी. तर तुमचा जो अर्धशिशी म्हणजे अर्ध डोकेदुखीचा त्रास आहे मायग्रेनचा, तो सुद्धा कमी होतो मित्रांनो. आणि परत ह्या झाडाच्या ज्या बिया असतात, ह्या बिया बरेचसे लोक पूर्वी अर्धा डोका दुखला की ते आधी दुकानात विकत मिळायच्या, आता आपल्याला हे माहीत झालं की कशाच्या आहेत. तर ह्या झाडाच्या बियाचा माळ बनवायची आणि ते गळ्यामध्ये घालायचे मित्रांनो. तर याच्यानी अर्ध डोकेदुखीचा सुद्धा त्रास कमी होतो मित्रांनो. जर तुम्हाला अपचन होत असेल, नेहमी नेहमी तुमचा पोटामध्ये त्रास होत असेल, तर मागे तुम्हाला सांगितलं की खेकडवांदा आणि खेकडवांद्याच्या ज्या मुळ्या आहेत म्हणजे हाडसंकरच्या आणि ह्या झाडाचे पानं एकत्र करायचे, त्याचा काढा काढायचा आणि तो काढा सकाळी संध्याकाळी उपाश्यापोटी घेतल्याने तुमचा अपचनचा जो त्रास असेल, बऱ्याच वर्षाचा जुनाट जरी त्रास असेल तरी ह्या औषधांनी मिनिमम 15 ते 20 दिवस घेतल्याने हा तुमचा नेहमीचा कायमचा आजार कमी होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुमचा त्वचा रोगावर सुद्धा हे पानं चालतात. तुम्हाला बवासीरचे मस्से आले असतील तर ह्या झाडाच्या पानांचा कुटून तुमच्या बवासीरच्या मश्याला लावायचा, तर तुमच्या बवासीरचे मस्सेसुद्धा कमी होतात. असे अनेक हकीम आपल्या भागातला याचा उपयोग करतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं अनेक प्रकारचा इलाज ह्या झाडाच्या माध्यमातून करता येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जो शुगर पेशंट आहे त्या शुगर पेशंटसाठी हा झाड खूप महत्त्वाचा आहे. ज्या कोणाला इन्सुलिनची कमतरता होत असेल मित्रांनो, तर इन्सुलिनची मात्रा वाढवण्यासाठी ह्या झाडाची जी पानं आहेत, ह्या झाडाची जी पानं इन्सुलिनची मात्रा वाढवतात आणि आपली शुगर कंट्रोल होते मित्रांनो. तर तुम्हाला याचा जास्तीत जास्त जर आपल्याला उपयोग घ्यायचा असेल शुगरसाठी, तर याचा कॉम्बिनेशन असा करायचा मित्रांनो की ह्या झाडाचं पान घ्यायचे आणि जांभळीची साल सोबत घ्यायची आणि गुडवेल घ्यायचा आणि एकत्र मिनिमम हे दररोज तुम्ही 50 ग्राम जर एकत्र भिजू टाकले आणि सकाळी भिजू टाकायचं तर संध्याकाळी उपाशापोटी घ्यायचा, संध्याकाळी भिजू टाकलं तर सकाळी उपाशापोटी घ्यायचा. याच्याने तुमची शुगर नियंत्रित राहील आणि तुमचं बॉडी डिटॉक्स होईल आणि एकदम तब्येत पण तुमची चांगली राहील. कोणत्याही प्रकारचा ताप, स्किन इन्फेक्शन, तुमचे अँटीऑक्सिडंट कमी असेल तर ते सुद्धा भरपाई ह्या तिन्ही औषधीच्या माध्यमातून निघेल मित्रांनो. तर अशा पद्धतीनं बहुगुणी झाड आहे हा मेडसिंग. आणि मेडसिंगी हा आमच्या भागातला मेडसिंग नाव म्हणतो आम्ही, याचा नाव मेडसिंगी आहे. पण आपण आपल्या ह्या क्षेत्रामध्ये याला मेडसिंगी, मेडसिंग ह्या नावाने ओळखतो. ओळखायलाही सोपं झाड आहे आणि मोजके झाडं आहेत, बरेचसे लोक झाडं तोडून टाकतात, तर याचं तोडणं, तुडाई कमी झाली पाहिजे. जे लोक काही व्हिडिओ पाहत असतील त्यांनी ह्या झाडाला वाचवण्याचा प्रयत्न करायचा आणि जास्तीत जास्त लोक कसे आयुर्वेदातून आजाराच्या बाहेर निघतील याचा प्रयत्न करायचा आहे. एकमेकांना ह्या औषधीविषयी माहिती देऊन प्रत्येक माणूस हा निरोगी राहिला पाहिजे याचंही आपण दक्षता घ्यायची. आणि ह्या झाडाची हीच एक विशेषता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सादर केली आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा लागला, कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांना पण शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.